नमस्कार मैत्रिणींनो, Prema's Kitchenमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण सांबार मसाला करणार आहे. तर हे साहित्य बघून घ्या. आपण चण्याची डाळ घेतलेली आहे, उडदाची डाळ घेतलेली आहे आणि मिरच्या न घेता कलरसाठी लाल तिखट घेतलं आहे आणि तिखटासाठी हे दुसरं घेतलं आहे. आता दोन्ही मिळून मी असे 30 ग्रॅम घेतलेलं आहे, लाल आणि हे तिखटवाला, म्हणजे तेच तिखट आणि हे लाल कलरचं तिखट. आणि धने घेतलेले आहे. त्याच्यानंतर मोहरी आहे 1 चम्मच, 1 चम्मच मिरे आहे. याच्यामध्ये 2 टेबलस्पून मी तांदूळ घेतलेले आहे. त्याच्यानंतर 4 टेबलस्पून चण्याची डाळ आहे आणि 2 टेबलस्पून उडदाची डाळ आहे. त्यानंतर याच्यामध्ये 1 टेबलस्पून आमसूल पावडर आहे, मेथीदाणा आहे एक टेबलस्पून, 10 ग्रॅम हिंग आहे, 1 टेबलस्पून जिरं आहे आणि थोडीशी चवीला हळद आहे. आणि हे आपला कढीपत्ता 1 वाटी, थोडासा सुकून म्हणजे पाणी काढून घेतलेलं आहे. याला आपण भाजून घेऊया. तर आता जे कोरडे मसाले आहे ते आपण अगोदर भाजूया. तर पहिले आपण हे धने वगैरे भाजून घेऊ किंवा पहिले डाळ भाजून घेतली तर चालते, पण डाळीमध्ये थोडंसं हलकंसं आपल्याला तेल टाकावं लागेल. तर आता ही मी डाळ टाकते, ही 4 चम्मच घेतलेली आहे या मेजरमेंटनं. आणि मग ही डाळ दुसरी, याला आता आपण भाजूया. थोडंसं हलकंसं तेल टाकूया याच्यामध्ये, म्हणजे चांगली अशी क्रिस्पी भाजल्या गेली पाहिजे. याच्यामध्ये ही उडदाची डाळ पण टाकूया. याचा मेजरमेंट सांगितलेच आहे मी. जे 4 टेबलस्पून आपण चण्याची डाळ, तर 2 टेबलस्पून आपली उडदाची डाळ घेतलेली आहे. त्याच्यानंतर हे धने घेतलेले आहे, हे पण 4 टेबलस्पून आहे. हे चांगलं क्रिस्पी भाजून घेऊया. हलकंसं सुगंध येईपर्यंत असं चांगलं भाजून घ्यायचं याला. तांदूळ घेतलेले आहे. तर याला चांगलं थोडंसं भाजलं की चांगला सुगंध येतो. मग तर सुगंध येईपर्यंत असं हलकंसं भाजून घ्या. थोडंसं दाटसरपणा येतो याच्यामध्ये, जसे साऊथ इंडियन लोक करतात की नाही त्या टाईप, म्हणून तांदूळाचंही टाकावं.
आता याला काढूया. त्यानंतर याच्यामध्ये मिरी घेतलेली आहे आपण एक चम्मच, एक चम्मच आपली मोहरी घेतलेली आहे. त्यानंतर एक चम्मच मेथी दाणे घेतलेले आहे. त्यानंतर एक चम्मच जिरं घेतलेलं आहे. तर याला आता भाजूया. आणि हा कढीपत्ता घेतलेला आहे, थोडासा कढीपत्ता जास्त टाकला आहे. तर याला भाजूया आपण, चांगलं क्रिस्पी भाजून घेऊया. तर आता याच्यामध्ये आपण एक कलरचं तिखट आणि एक तेजवालं तिखट घेतलेलं आहे, यालाही थोडंसं हलकंसं हे करून घ्या. आणि हे आमसूल पावडर आहे, हे हिंग आहे 10 ग्राम घेतलेलं आणि हळद आहे. बस झालं आहे. गॅस बंद करून टाकलेला आहे मी, टाकल्याबरोबर गॅस बंद करून टाकला. हे झालेलं आहे, याच्यात टाकून देऊया. तर याला आता थंड करून घेऊया आणि थंड झाल्यानंतर आपण याला वाटूया. ते थंड होऊन जाते तिथपर्यंत. तयार झालेला आहे. आता याला आपण गाळून घेऊया. कलर छान आलेला आहे आणि सुगंध खूप सुटलेला आहे याचा आला. तर याला आपण आता गाळून घेऊया. सांबार मसाला आपला हा सांबार मसाला तयार झालेला आहे आणि खूप छान सुगंध पूर्ण घरामध्ये दरवळत आहे. तर तुम्ही सुद्धा असा सांबार मसाला घरी तयार करून पहा आणि अर्धवट व्हिडिओ पाहू नका, पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला कळेल. आणि तुम्हाला कोणत्या जर रेसिपी पाहायच्या असल्या तर तसं मला कॉमेंट्सद्वारे कळवा. आणि धन्यवाद.